अखंड हरिनाम सप्ताह श्रीमद भागवत कथा व ज्ञानेश्वरी पारायण सोहळा संपन्न. अंबड शहरातील सुरंगीनगर प्रभाग 1 मध्ये अखंड हरिनाम सप्ताह संगीतमय श्रीमद भागवत कथा व ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी पारायण सोहळा अंतर्गत काल्याचे कीर्तन आज दिनांक 12 ऑक्टोबर रोजी दुपारी 11 ते 1 यावेळी संपन्न झाले. हे कीर्तन श्री हबप धर्मगुरू स्वामी अमृता आश्रमचे डॉक्टर विधिनिधी अमृत महाराज जोशी यांच्या अमृतवाणीतून रंगले. या प्रसंगी अंबड बदनापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार नारायण कुचे यांनी उपस्थित राहून महाराजांचा सत्कार केला. यावेळी कुचे यांनी आपल्या भाषणात म्हटलं आहे की महाराजांच्या कीर्तनातून अध्यात्म, संस्कार आणि सामाजिक जागृतीचा संदेश मिळतो. अशा सत्संगातून समाजाची बांधणी होते, असे ते म्हणाले. या कार्यक्रमाला माजी नगरसेवक गंगाधर वराडे, दीपक सिंह ठाकूर, विठ्ठल सिंह राणा, संदीपान खरात, सौरभ मालक कुलकर्णी आदीसह मोठ्या संख्येनं भाजप पदाधिकारी, पंचक्रोशीतील रहिवासी यांची उपस्थिती होती. या सप्ताहातील महाप्रसादाचे अन्नदाते प्रभाग 1चे माजी नगरसेवक गंगाधर वराडे हे होते. धार्मिक आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झालेल्या या सोहळ्याने परिसरात श्रद्धा आणि आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.
हा देश संतांचा आहे, ऋषीचा आहे. त्या सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो. खरं म्हणजे महाराजांचं ऐकून मला बी आनंद झाला आणि ते बी अर्धे राजकारणीचे बोलताना. त्याच्यामुळे महाराज बरं आहे आपलं, मी बी वारकरी आहे, त्याच्यामुळे तुमचं माझं जमतं खेळ. नम्रपणे सांगतो, विना संस्कार नाही उद्धार. माझा वारकरी संप्रदाय अतिशय महत्वाचा आहे. ही भगवे कपडे घातलेली माणसं ही ऋषी मुनी आणि संत आहे, ही महत्वाची माणसं आहे. यांचा त्याग, यांचा विचार तुमच्या माझ्या हृदयामध्ये कायम असला पाहिजे. आणि ही त्यागमूर्ती माणसं स्वतःसाठी नव्हे, धर्मासाठी आणि या भारत मातेच्या धर्तीसाठी बोलणारी आहे, लढणारी माणसं. ही जर नसली तर माझ्या हिंदू धर्म ऐकानी हे बी कळणार नाही. म्हणून जो भगवा पताका खांद्यावर घेतला संतांनी, त्याचा सन्मान माझ्यासहित सर्वांनी केला पाहिजे. आणि जो विचार दिलेला आहे त्या विचाराची शिदोरी कायम असली पाहिजे. कारण की हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांचा आहे, संत तुकाराम महाराजांचा आहे, संत चोखोबा महाराजांचा आहे. ही एक एक महापुरुष या देशाच्या महाराष्ट्राच्या माती जन्मली, संत जन्मली. मी सर्व संतांची नाव घेऊ शकतो, वेळ कमी आहे.
आणि एकमेव उदाहरण असं आहे की तुम्ही कोणत्याही याच्यात जा, समोर जसे बजरंगबली येईल तसे देशाच्या कोणत्याही गावात जा. मी एमपीला होतो, बजरंगबलीचं मंदिर आहे, आरती म्हणजे त्याप्रमाणे जसे गावामध्ये बजरंगबलीच्या मंदिराशिवाय शोभा येत नाही, त्याप्रमाणे गावागावात अखंड हरिनाम सप्ताहाच्या शिवाय शोभा नाही. विचार ऐकलेच पाहिजे. मी आलोय, मला आनंद झालाय. मला वाटलं बाबा जोरात आहे अजून. बाबांनी सगळं उदाहरण सांगितले. माझ्या लाडक्या बहिणी बी समोर आहे. जरा काळजी घ्या, विना संस्कार नाही उद्धार. संस्कार महत्वाचे. दुसरं सांगितलं पाहिजे, बाबा अनुदान मिळालंय आणि हे सरकार, मी नेहमी हे शेतकऱ्याचेच लेकर आणि मी बी शेतकरीची, फक्त शहरी भागात, बाकी हे सगळे खेड्यापाड्यातलेच लोक आहेत. सगळ्याला अनुदान मिळणार आहे. काही वशिला लावून सनी काही खरडून गेला असेल त्याचं पंचनामा करा, तलाट्यातून कृषी विभागातून सरकार देणार आहे, फक्त कागदावर घ्या. माननीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब ज्यांनी 31,650 रुपयाचं जे पॅकेज केलं ते पॅकेजमधून कोणताही शेतकरी वंचित राहणार नाही याची काळजी आपण स्वतः करून घ्या. अंबड तालुका आला, जालना जिल्हा सगळाच आला, नाही तर सगळ्याला ज्या गोष्टी लागतात त्याच्यातले काही आले तर सत्ताला काम आहे, काही चिंता करू नका. म्हणून सर्वांना सांगतो, आपण ज्या गोष्टी करतो चांगल्यासाठी करतो आणि ज्या टीमने हा सप्ताह ठेवलाय, इथे रामाचं मंदिरही करायचंय, चांगली गोष्ट आहे. आपण मंदिर बांधणारे मधलं नाव राहील महाराज. 1000 सभामंडप मंदिराला दिले आपण, दुसरं काहीच काम करीत नाही आपण, चांगलं काम करायचं. पाडणारामध्ये नाही आहे, बांधणारात नाव येईन आपलं. हा, तुम्ही कळस बांधा, त्याच्या समोर सभामंडपला काय निधी लागेल, आमचा गंगाधर वराडे बाबर इकडं चांगली माणसं आहे, गरीबातली गरीब आहे, वराडे सारखा एक चांगला कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे त्याला सांगितलं, मी कानातच तुम्हाला सांगितलं होतं, भाऊ इकडं मंदिराचं काम सुरू होतंय पण आपल्याला सभामंडप द्यावा लागेल. म्हणलं तू हलत ना पहिले, मी नदी द्यायला तयार आहे.
माझ्या वारकरी संप्रदायाची प्रीतितुल्य लोक बसली, त्यांचा सन्मान करणं तुमच्यामुळेच आपला खेळ जमेल, त्याच्यामध्ये वाटत नाही. एवढी चांगली लोक आहे महाराजी. पहिल्यांदा न पाहता खेळ जमिला, दुसऱ्यांदा पाहून जमिला आणि तिसऱ्यांदा जोरात मतदान देऊन जमिला. एवढे चांगले म्हणून यांच्याही चरणी साष्टांग दंडवत घालतो आणि लाडक्या बहिणींना कोणाचंच आहे. सर्वांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो आणि पुन्हा एकदा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी.
जो स्वाद आहे, घोंगडीत जो आनंद आहे, घोंगडी जे संप्रेक्षण आहेत, घोंगडीत टोचून जे ॲक्युप्रेशर होतं, घोंगडीत जी गरमी येते आणि घोंगडीत हिवाळ्यात पावसाळ्यात मेंढपाळापासून ते वारकऱ्यापर्यंत जे संरक्षण होतं ते अफलातून आहे. बऱ्याच सभेत मी पाहतो, एकाला शाल, कुणाला फेटा, कुणाला घोंगडी देतात. कन्हैयाला आवडणारा विषय आहे. घोंगडी नावाचा खेळ झाला, सगळ्या गायी एकत्र आल्या आणि कन्हैयाने सूचना दिली अग्रणी साहेब की आपापल्या घरी जा आणि शिदोऱ्या आणा. आता इथं सगळ्यात मोठी पंचायत आहे. आतापर्यंत तुझ्यासाठी नाचलो, तुझा जय जयकार केला, गाव सोडलं, घर सोडलं, घर सोडून धरिले रान. बरं, वृत्ती दानाधीन झाली, संसाराची वाट लागली, तुझ्या संगतीत आलो, तुझा प्रचार केला, तुझं भजन केलं, तुझी भगवत भजन सेवा समर्पित केली, धर्म सांगितला आणि आता आता खाण्यापिण्याचा काळ आलाय. आता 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 आपल्या हातात आता सत्ता आली आहे आपल्याकडं, खाण्यापिण्याचा काळ आहे आणि आता तू म्हणतो घरी जा आणि शिदोऱ्या आणा. चूक झाली गाड्या, तुला आम्ही सगळ्यांनी हे केलं. हे चालायचं नाही. हे कोण म्हणतं? अत्यंत प्रेमाचे लोक आहेत ते प्रेमाने. आता तुमचा माझा काही अधिकार आहे का? पण प्रेमाच्या अधिकाराने मी बोलतोय, प्रेमरूपी दोरीनं मी बांधतोय. त्यांचा माझा तसा काही संबंध नाही की त्यांना मी सूचना करावी, त्यांनी आपलं ऐकावं, पण प्रेमाच्या दोरीनं बांधून घेतोय असं करून चालत नाही. तर शिदोऱ्या आणा म्हणण्याचा हेतू आहे, आपापले चांगले विचार या मंडपात घेऊन या. आरोग्यवान शरीर आणा. कृष्णानं सगळ्याला सामुग्री आणायला लावण्याचा हेतू असा आहे, कोणतंही काम मठाचं, मंदिराचं, डेव्हलपमेंटचं, सडकेचं, गाव लेवलला करताना या लोकवर्गणीचा जर हात असेल तर ते काम सगळ्याला आपलं आपलं वाटतं. हा सहकार प्रयोग देवानं स्थापन त्या कालखंडात केलाय. त्यामुळे एकट्याने पंगत गोकुळाला दिली असती, परंतु नाही, सगळ्यांचा अपेक्षित आहे. काही काही गावासेत एकटा मनुष्य पंगत देतो, पण गाव खिलाफ जातो, त्याचाच आहे काय आणि त्याचाच बोर्ड, त्याचाच नाव आणि आम्ही कोण आहे, झाडायचंच का आतापर्यंत हेच केलं का? तू घाल बाबा पंगत एखादी, त्याला नाश्ता द्या, त्याला नाश्ता द्या, नाश्ता द्या. आमच्याकडं रुसणारांचा संख्याक्रम फार वाढला आहे.